माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची भेट घेतल्याचा मराठा समाज बांधवांनी शासकीय विश्रामगृह येथे केला निषेध. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची भेट घेऊन त्यांना रसद पुरवणाऱ्या रमेश बारसकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून हकालपट्टी करावी अशी मागणी मराठा समाज बांधवांनी मोहोळ येथील शासकीय विश्रामगृहात बुधवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घेतलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मागणी केली आहे. या संदर्भात महेश पवार, बंडू मुळे यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
आज या ठिकाणी मोहोळ तालुक्याच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं रेस्ट हाऊस येथे मीटिंग घेण्यात आली. नोंदीसाठी अनेक अडचणी, ओबीसी दाखला मिळण्यासाठी अनेक अडचणी आहेत. या दाखला कसा मिळवायचा, त्याला कोणत्या अडचणी आहेत, तहसीलदारां साहेबांकडे कुठली विनंती करायची आहे, या पद्धतीची मीटिंग या ठिकाणी पार पडली. आत्ताच थोड्या वेळापूर्वी तीन ते चार दिवसापूर्वी या आपल्या मोहोळ तालुक्यातील रमेश बारसकर हा मराठा द्रोही म्हणजे मराठ्यांना विरोध करणारा व्यक्ती म्हणून आज आपल्या समोर आलाय. मी त्याचा फोटो या ठिकाणी दाखवतो. सदावर्तेंनी मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून याचिका दाखल केली. याच्यासाठी मोहोळ तालुक्यातून रमेश बारसकर यांनी जाऊन त्या ठिकाणी सदावर्तेंचा सत्कार केला आणि जर का तुम्हाला काय आर्थिक मदत लागेल त्यावेळेस मी तुम्हाला रसद पुरवायला तयार अशी ग्वाही दिली. तर मोहोळ तालुक्यातील सर्व मराठा समाज बांधवांना विनंती करतो, इथून पुढे या लबाड आणि मराठा विरोधी रमेश बारसकरला इथून पुढे जर असं काय कर्तव्य केलं तर मोहोळ तालुक्यात कुठेही आम्ही फिरू देणार नाही अशी मराठा समाजाच्या समाजाकडून त्यांना एक इशारा देतो.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.